त्यांचं कधी चॅनल त्यांनी कंटिन्यू चालू ठेवलं असतं आणि केली असती मेहनत तर. राम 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 दादा. राधाकृष्ण राधाकृष्ण राधाकृष्ण. ओम नम शिवाय. ओम साईराम. पहिले त्यांना पण वाटले YT वर खूप पैसा आहे म्हणून त्यांनी चॅनल चालू केलं होतं. मग 3 महिने व्हिडिओ केले आणि सोडून दिलं. त्यांनी उगच सोडलं. एवढं त्यांचं चांगलं चॅनल चालू असताना उगीच सोडून टाकलं त्यांनी. म्हणजे एवढं चॅनल म्हणजे न मेहनत, समजा मेहनत तर केलीच असेल व्हिडिओ टाकायची, पण लवकर व्हिडिओ त्यांचे व्हायरल झाले तर सोडा नसतं त्यांनी. त्यांचे चॅनल 3 महिन्यामध्येच मोनो झाले आणि 6 महिन्यात पहिलं पेमेंट आलं बघ. <laughs> 6 महिन्यात पेमेंट येणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आता आम्हाला दोन समजा 1.5 वर्ष झाले, मला 1.5-2 वर्ष होऊ राहिले समजा चॅनल मोनो करून. फक्त $10 झाले माये, विचार कर. स्नेहल म्हणते आले बाई आमरस काय आले बाई आमरस करून. आफोन्सो मँगो वाला फक्त हापूस काय आवडतो मँगो. आमरस करून आली. आम्हाला पण पाठवून दे. पाऊस आले म्हणून केला. पाहुणे आले म्हणून केला. हा का, कोण पाहुणे आले का? माऊ उठली का? उठली होती, परत तिला झोपू घातला. पाहुणे आलेत ग, पाऊस नाही. हा, कोण पाहुणे आले म्हणते मी. आता अचानक कोण पाहुणे आले तुझ्या घरी? लवकर नाही झाले ग बाई, त्यांना महिन्याला पेमेंट पाहिजे होतं. ते म्हणे मी महिन्याला 50 ते 60 हजार पगार घेतो आणि इथे 6 महिन्यात 8,000 साठी कोण मेहनत करेल म्हणून बंद केलं त्यांनी. <laughs> आपल्याला लय मोठी गोष्ट आहे बाई, 6 महिन्यात येणं बी काही तोंडाचं नाही आहे. असं थोडी आहे त्यांना म्हणा तुम्ही कधी समजा तुमचे व्हिडिओ लय व्हायरल असते, समजा आता सध्या तर असतेच त्यांचे व्हिडिओ व्हायरल, तर त्यांना म्हणजे महिन्याचं 60-60 साठ एक एक लाख रुपये बी पेमेंट आलं असतं वायटीवर, माहिती आहे का? यूजवर आहे ते, यूज असते त्यांच्या चॅनलवरती भरपूर, कारण आता सध्या व्हायरल व्हिडिओ असते त्यांचे, व्हायरल असतं त्यांचं चॅनल, तर आलं असतं त्यांना एक एक लाख रुपये पेमेंट आलं असतं. अगं मावशी, वहिनी, दादा आलेत. हो का? अरे वा छान. येणारच होते आज. हां, आता मटन बिर्याणी बनवायची आहे ग. बाई मज्जा आहे, बनव बनव. स्नेहल, आमरस, मटन, पुलाव, बिर्याणी बनव, आम्ही येता लगेच खायला. आमच्याकडे पाऊस आला, आता पाऊस पडतोय. हे बघ, पाऊस पड दिसतय का? लय टेन्शन आहे मला. का बरं ग? अप्सरा आली. हाय हाय अप्सरा, कशी आहेस? काय करायचं आता? Like done, thank you Apsara. आरतीताई म्हणते हा ना, आता ते बोलतात मी माझे चॅनल बंद केले नसते, व्हिडिओ टाकायचे ठेवले असते तर मी पण व्हायरल.